बातमी आहे काल झालेल्या मतदानासंदर्भात. Maharashtra मध्ये सरासरी 59.64% इतकं मतदान झालेलं आहे, तर देशामध्ये सरासरी 67.71% इतकं मतदान झालंय. चौथ्या टप्प्यामध्ये Maharashtra मध्ये कमी मतदान झालेलं आहे. मागचे 3 टप्पे पाहता चौथ्या टप्प्यातील मतदानाचा टक्का हा कमी आहे. Maharashtra मध्ये सरासरी 59% इतकं मतदान झालेलं आहे, तर देशामध्ये 67.71% इतकं मतदान झालंय. त्यामुळे मागच्या तिन्ही टप्प्यातलं मतदानाचा टक्का पाहता हे मतदान कमी आहे. Maharashtra मध्ये 11 मतदारसंघामध्ये मतदान पार पडलेलं आहे. या 11 मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे पाहूयात. नंदुरबारमध्ये 67.12% इतकं मतदान झालं. जळगावमध्ये 53.65% इतकं मतदान झालं. रावेरमध्ये 61.36, जालना 59.98 तर औरंगाबाद 60.73% इतकं मतदान झालंय. मावळ मतदारसंघामध्ये 52.90% इतकं मतदान झालंय. पुण्यामध्ये 51.25% इतकं मतदान झालंय, तर शिरूरमध्ये 51.46% इतकं मतदान चौथ्या टप्प्यामध्ये झालंय. अहमदनगरमध्ये 62.76% इतकं मतदान झालंय. शिर्डीमध्ये 61.13% इतकं मतदान झालंय, तर चौथ्या टप्प्यात बीडमध्ये 69.74% इतकं मतदान झालेलं आहे.